नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता शेतीचे तुकडे बरेचसे झालेले आहेत. आपण जे पिकं घेत असतो तेथं आपल्याला धड ट्रॅक्टर चालवता येत नाही, बैल पण आपण सांभाळू शकत नाही आणि मजूर बोलावला तर त्याला दिवसभराचं काम नसतं. अशा कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला जर तण नियंत्रण करायचं असेल तर बरेचसे शेतकरी तणनाशकचा वापर करतात. पण शेतकरी मित्रांनो, तणनाशक फवारल्यामुळे आपल्या पिकावर दुष्परिणाम होण्याची शक्यता वाढते. मग याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर याच्यासाठी माझ्याकडे तुम्हाला एक hand weeder आहे जे तुम्ही सहजरित्या विकत घेऊ शकतात आणि दीर्घकाळापर्यंत तुम्ही कोणत्याही मेंटेनन्स शिवाय हे hand weeder वापरू शकता. तर ते hand weeder कोणता आहे, तर शेतकरी मित्रांनो, पारसमणी ॲग्रोटेक गुजरात यांनी संशोधित केलेलं hand weeder किंवा रोलर हॅण्ड विडर असंही आपण म्हणू शकतो. त्या माध्यमातून तुम्ही चार पाच कामं अगदी सहजरित्या करू शकतात. तर ते मशीन कोणतं आहे, तर तुम्ही हे बघा की हे मशीन आहे ते, आणि हे मानवचलित म्हणजे आपण स्वतःच्या हाताने चालवून आपल्या शेतीतलं तण नियंत्रण शंभर टक्के करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे जे बहुउपयोगी तण नियंत्रण यंत्र आहे तर याचं मी तुम्हाला रिव्ह्यू करून सांगतो की शेतकरी मित्रांनो, या मशीनवर साधारणपणे तुम्हाला ज्या फास येणार आहेत ते एक आठ इंच, एक दहा इंच आणि एक बारा इंच. जेव्हा जेव्हा तुम्ही बारा, पंधरा आणि अठरा इंचावर कोणतंही पीक करतात तर आंतरमशागतीसाठी तुम्हाला या तीन फास देण्यात आलेले आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर बगला फोडायच्या असतील किंवा तुम्ही जेव्हा खत देत असतात अशा भाजीपाला पिकासाठी तर तुम्हाला एक ओगळी करणं गरजेचं आहे. तर हे जो टाइन्स देण्यात आलेला आहे किंवा दाता आहे तर याच्यामुळे ओगळी चांगल्या प्रकारची पडते आणि तेथे आपण खतं वगैरे देऊ शकतो. तसंच मिरची पिकामध्ये किंवा वांगी पिकामध्ये आपल्याला बगला फोडणं गरजेचं असतं किंवा भर लावणं गरजेचं असतं, तर तेथे हा टाइन्स खूप उपयुक्त आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा पुढे जो रोलर देण्यात आलेला आहे याच्यावर आपण वर्किंग व्यवस्थित प्रकारे करू शकतो. शिवाय मित्रांनो, हे जे यंत्र आहे ते आपण उचलून कुठूनही कुठपर्यंत नेऊ शकतो. आपल्याकडचे जे मुलं वगैरे आहेत ते आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी न्यायला मदत करतात. याशिवाय मित्रांनो, प्रौढ पुरुष असेल, महिला असेल तर ते देखील व्यवस्थित प्रकारे हे मशीन हाताळू शकतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एकदा हे मशीन घेतल्यानंतर कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स त्याला नाहीये. तुम्हाला एकदाच फक्त तीन हजार पाचशे रुपये खर्च करायचे आहेत आणि त्यानंतर दीर्घकाळासाठी तुम्हाला एक रुपया देखील याच्यावर खर्च होणार नाही. हे मशीन जर तुम्हाला मागवायचं असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवर एक नंबर देतोय, तिथं जाऊन तुम्ही अधिकची माहिती घ्यायची आहे. तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. घरपोच डिलिव्हरी आल्यानंतरही तुम्ही पैसे देऊ शकतात, हा देखील एक पर्याय उपलब्ध आहे. तर तुम्हाला मी जो स्क्रीनवर नंबर देतोय तिथं नक्की कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आणखी एक गोष्ट सांगायची झाली तर याला हेवी मटेरियल वापरण्यात आलेलं आहे. रोलर असेल, हा दाता किंवा टाइन्स असेल, फास असेल, किंवा याचं जे हँडल आहे हे देखील हेवी मटेरियल वापरून करण्यात आलेलं आहे. हे कधीही बेंड होणार नाही, शिवाय कोणत्याही प्रकारचा गंज पकडणार नाही, कारण की हा जो भाग देण्यात आलेला आहे तो गॅलोनाइटचा आहे आणि इतर कोणतंही जे आयर्न वापरण्यात आलेलं आहे किंवा लोखंड आहे तर हेवी पद्धतीने वापरण्यात आलेला आहे. आणि आपल्या घरातले लहानापासून तर मोठ्यापर्यंत अगदी सहजगत्या हे यंत्र तुम्हाला चालवता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आपल्या ज्या छोट्या छोट्या भाजीपाल्याचे प्लॉट असतात, पाच पाच दहा दहा गुंठे असतात, तर तेथे तुम्हाला औषध मारायला परवडणार नाही, मजूर आणायला परवडणार नाही किंवा बैलाचं जे अवजार आहे ते देखील तुम्ही वापरू शकत नाही. तर अशा ठिकाणी हे जे पोर्टेबल हँड weeder जे आहे तर त्याचा वापर तुम्ही नक्की करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पारसमणी ॲग्रोटेक गुजरात यांच्याशी समोरच्या नंबरवर संपर्क साधू शकता, माहिती घेऊ शकता, ऑर्डर देऊ शकता. ऑर्डर प्राप्त झाल्यानंतर तुम्ही पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या हँड वीडरचा वापर किंवा खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला मी दिलेली माहिती नक्की आवडली असेल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारचे जे शेती अवजार आहेत त्याची जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.